पोस्टिंगमध्ये त्यांनी षडयंत्राने साजिष्ट केली हे स्ट्रेट इलेक्शन नव्हतंच हे लोकशाहीचं इलेक्शन नव्हतं ही तत्वाची लढाई नव्हतीच तरी तुम्ही लढलात तरी तुम्ही टिकलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानले काल आमची सी डब्ल्यू सी झाली आणि सी डब्ल्यू पहिला प्रश्न पहिले जे राहुल गांधीजी म्हणाले कारण का सी डब्ल्यू सी मध्ये आम्ही सगळे होतं हायेस्ट डिसिजन मेकिंग बॉडी असते काँग्रेस जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा दुःख असतो ते करा कारण का आपण हरलो नाही हो। ही आहे आणि मोदींचा चेहरा बघा तुम्ही महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे कारण का त्यांना माहिती आहे की ते मागच्या रस्त्याने येऊन इझीएल्युलेट करून ते आज त्या ठिकाणी एकशे तेहतीसच्या चा जेता आहे ते त्यांच्या बी जे